हे जे ड्रेनेज मी टाकतोय तर एक साधारणतः 5.5-6 फूट खोलीचा चर घेतला आहे. 2 फूट त्याची रुंदी आहे, 2-2.25 फूट. आणि त्या चरामध्ये साधारणतः एक 2.5 फुटापर्यंत, 2.5 ते 3 फुटापर्यंत आपण हे गोटे टाकतोय. त्याच्यामध्ये मग दगड गोटे आहेत, ते जवळपास 2.5 फुटापर्यंत आहेत आणि वरती अर्धा फूट आपण जी जाड वाळू येते ती वाळू टाकली. ती वाळू टाकायचं कारण एकच की दगडाचे जे गॅप आहेत त्या गॅपमध्ये ती वाळू निघून जाते आणि त्याच्यावरती जो आपण स्टोअर टँकसाठी 400 ते 500 मायक्रॉन जाडीचा जो चांगला पेपर वापरतो, प्लास्टिक पेपर, तो पेपर आपण त्याच्यावरती टाकतो की वरून चर बुजवल्यानंतर डायरेक्ट वरची माती त्या चरामध्ये जाऊ नये आणि ते चोकअप होऊ नये याच्यासाठी आपण ते प्लास्टिक तिथे टाकतोय. आता हे जे सगळं आहे हे म्हणजे याला काही असं टेक्निकली बेस नाही आहे, प्रॅक्टिकली विचार करून आपण 2 वर्षापूर्वी वरच्या प्लॉटला टाकलं होतं, काम करता येते. परंतु जे दगडगोट्यांचं जे ड्रेनेज आहे हे असं म्हणजे माहिती अशी मिळाली आत्तापर्यंत ऐकण्यात असं आलं आहे की 7-8 वर्ष ते काम करतं, त्याच्यानंतर ते हळूहळू त्याच्यामध्ये माती जाते आणि ते चोक होतं. परंतु आता काळजी याच्यात तर भरपूर घेतली, गोटे वापरले जेणेकरून गॅप राहील. याच्यापूर्वीच्या प्लॉटला आपण विहिरीचं जे डबर येतं ते त्यावेळेस काही गोटे वेळेवरती अवेलेबल झाले नाही, मग आपण ते विहिरीचं मटेरियल टाकलं होतं, परंतु ते मला म्हणजे ते योग्य नाही वाटलं. ते म्हणजे चपट्या आकाराचे ते दगड आहेत आणि ते एकावर एक पॅक बसले होते, आपल्याला गॅप राहिले पाहिजे. पण ह्यावेळेस प्लॅनिंगने आपण ऑर्डर देऊन गोटे बोलून घेतले आणि ते हिशोबाने ते केलं आहे. ड्रेनेज टाकायचं मुख्य कारण असं की पावसाळ्यातले जवळपास 3-3.5 महिने सतत पाऊस पडतो. म्हणजे जर त्या 80-90 दिवसांचा विचार केला तर असं समजा की 70-75 दिवसा पाऊस असतो, अशी परिस्थिती माझ्या या फार्मच्या एरियामध्ये आहे. आणि मग आणि सॉईल म्हटलं तर सॉईल हेवी आहे, लोमी क्ले प्रकारची सॉईल आहे, सिल्ट पण आहे त्याच्यात, एकदम चिकट अशी माती आहे. त्याच्यामुळे परिस्थिती फारच भयानक असते, सॅच्युरेशन असतं. लास्ट विजिटला माझ्या मते जून जुलैला रॉड्रिगोची विजिट झाली होती, सॉरी जुलै की ऑगस्टला, जूनला नाही. त्यावेळेस रिपिंगचा प्लॉट ड्रेनेज टाकलेला आणि नॉन रिपिंगचा रेग्युलर जुना प्लॉट, तर याचं रॉड्रिगोकडे जे ते <clears throat> machine आहे सॉईल मॉइश्चर चेक करायचं, तर त्याच्यावरती त्या मशीननी रिडिंग दिली होती 320%, म्हणजे 300% पाणी नॉन रिपिंग सॉईलमध्ये होतं रेग्युलर प्लॉटमध्ये, जुन्या प्लॉटमध्ये. आणि तेच रिपिंगच्या प्लॉटमध्ये त्यांनी चेक केलं तर ते होतं 70-75%. म्हणजे बघा किती मोठा फरक आहे की त्याच्यात 300 काहीतरी पर्सेंट पाणी होतं आणि याच्यात फक्त 70-80% पाणी होतं. हे पावसाळ्यातलं रिडिंग आहे, तिथे काही इरिगेशन केलेलं नाही. म्हणजे रिपिंग केल्यामुळं सॉईल मोकळी झाली, पाणी खाली जातं आणि तेच पाणी आपण ड्रेनेज वॉटर काढून दिलं, त्याच्यामुळं ते अजून पण लवकर निघून जातं. आमच्या एरियामध्ये ड्रेनेज मस्ट आहे, ड्रेनेज टाकलंच पाहिजे. आणि तिकडे पण म्हणजे बाकीच्या भागांमध्ये पण जिथे <clears throat> एका वेळी खूप पाऊस पडतो, जरी आमच्याकडे 1200-1500 मिलीमीटर टोटल पावसाळ्यातला पाऊस पडत असला, पण तिकडे पण फ्रुटिंग सीझनला वळवाचे पाऊस काही ठिकाणी खूप होतात आणि जे त्रास देतात त्या ठिकाणी सुद्धा ड्रेनेज काम करतील, टाकले पाहिजे. आणि टेक्निकली राड्रोगोशी जी काही चर्चा झाली ड्रेनेजच्या बाबतीत, तर ती त्यांनी सांगितलेली जी पद्धत आहे ती वेगळी आहे, खर्चिक आहे, खूप खर्चिक आहे, पण मग ती प्रॉपर ड्रेनेज. विजेच्या वेळी सविस्तर त्यांनी सगळ्या डिटेल सांगितल्या होत्या, राहुल सरांनी लिहिलेल्या पण आहे माहिती, म्हणून त्याच्यावरती चर्चा करायला हरकत नाही, पण ते फिजिबल काही झालं नाही आपल्याला इकॉनॉमिकली, आणि तेवढा वेळ पण आपण नाही काढू शकलो त्याच्यासाठी, त्याच्यामुळं त्या पद्धतीने आपण काही गेलो नाही. पण त्यांनी भरपूर डिटेल माहिती दिली होती की सॉईल ॲनालिसिस करायच्या 6 का 9 ठिकाणच्या असं काही त्यांनी सांगितलं होतं की सॉईल्स घ्यायच्या, त्या सॉईलची एक टेस्ट येते वेगळी, ती टेस्ट करायची, मग त्याच्यावरून ठरणार तर त्याचं वॉटर रिटेन्शन, त्या मातीच्या कणांची रचना कशी आहे, काय आहे, आणि मग किती अंतरावरती ड्रेनेज टाकायचे, त्याच्यानंतर मग तो हे आणणार, ते काय म्हणतो आपण, ड्रोन आणणार आणि त्यांनी वरतून टोपोग्राफी तो प्लॉटची करणार, उतार कुठे काय आहे त्या हिशोबाने मग तो पेपरवरती आपल्याला त्याचं हे काढून देणार, <clears throat> sketch काढून देणार कुठून कसे ड्रेनेज काढले पाहिजे, त्याला चेंबर करायचे, तो गॅली म्हणतो त्याला, म्हणजे असं एक गोल खड्डा घ्यायचा, तो कॉन्क्रीटने बांधायचा, त्याला गॅली म्हणतात. आणि साधारणतः तो 2 मीटर खोल, 6, 6, 6.5, 7 फूट खोल घ्यायचा, त्याला ते परफोरेटर पाईप टाकायचे, ते एकदम प्रॉपर ड्रेनेज आहे. आणि ते वर्क कसं करतं, त्यांनी जे इन्स्टॉल केलं आहे तिकडे माझ्यामते साऊथ आफ्रिकेमध्ये कुठल्या तरी एका फार्मवरती त्यांनी इन्स्टॉल केलं आहे, मग त्याचं वर्किंग कसं आहे त्याची व्हिडिओसुद्धा त्यांनी व्हिजिटच्या वेळेस दाखवले होते, पण आपण तेवढं प्रॉपर नाही करू शकलो. पण काहीच न केल्यापेक्षा हे सुद्धा चांगलं काम करतं.
जो याच्या आधीचा प्लॉट आहे त्याच्या ड्रेनेजमधून कसं पाणी येतं त्याचा व्हिडिओ मला जर आता सापडला तर मी ग्रुपवरती टाकतो.